नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बरेच टेटधारक बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत होते. पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स फॉर्म कधी जनरेट होईल, त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म कधी लॉक होतील त्याचेच प्रतीक्षेत होते आणि शेवटी सर्वांचे प्रेफरन्स फॉर्म लॉक झालेले आहेत आणि सगळ्यांची आता सगळ्यांचे जे डोळे आहेत ते सर्वांचे डोळे आता शिक्षक भरतीच्या जी काही मेरिट यादी आहे, मेरिट यादी कधी लागेल आणि याच्यासाठी नेमका कट ऑफ कसा ठरणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शिक्षक भरतीचा नेमका तुमचा कट ऑफ कसा लागेल याच्याबद्दल डिस्कशन करणार आहोत. आणि विद्यार्थी मित्र, यावर्षीचा जो कट ऑफ आहे तो अतिशय कमी लागू शकतो, याच्या पद्धतीचं सविस्तर अनालिसिस मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तर विद्यार्थी मित्र हो, तुमचा जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर विद्यार्थी मित्र हो, आता जे सर्वांनी प्रेफरन्स फॉर्म जनरेट केलेले आहेत आणि प्रेफरन्स फॉर्म तुमचे लॉक झालेला आहे आणि आता जे काही तुमचं कट ऑफ आहे त्याच्यावरती तुमची भरती डिपेंड आहे, त्याच्यावरती तुमचं कट ऑफनुसार तुम्हाला कोणत्या याच्यामध्ये तुमची निवड होणार आहे हे डिपेंड असणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, चला सुरुवात करू आजच्या व्हिडिओला, अतिशय महत्त्वाचा आहे. तर पहा, कट ऑफ जो आहे यावर्षी अतिशय कमी लागू शकतो, तर याचा अनालिसिस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, इथे पाहू शकता तुम्ही एकूण रिक्त पदे जे आहेत 21,678 पदे आहेत. ओके, एवढ्या जागा ह्या यावर्षी भरल्या जाणार आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्र, त्याच्यापूर्वी तुम्ही पहा एकूण नोंदणी किती जणांनी केली होती पवित्र पोर्टलवरती. तर पहा, एकूण नोंदणी जी आहेत ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस एकूण 2,39,730 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली गेली होती. ओके, त्यामध्ये एक्झामसाठी नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे किती जणांनी ही टेट एक्झाम साठी रजिस्ट्रेशन फॉर्म भरला होता, 2,39,730 विद्यार्थ्यांनी हा रजिस्ट्रेशन फॉर्म भरला होता. आणि त्यापैकी पहा विद्यार्थी मित्र हो, एकूण किती विद्यार्थी अपियर झालेले आहेत पहा, 2,16,445 विद्यार्थी जे आहेत ते टेट एक्झामसाठी अपियर झालेले आहेत. ओके, आणि त्यानंतर पहा बऱ्याच कालावधी लागला ह्या सर्व प्रोसेसला. त्यानंतर प्रेफरन्स जनरेट जे आहे, प्रेफरन्स जनरेट किती जणांनी केला, टोटल 2,16,445 पैकी पहा 1,41,623 विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स फॉर्म हा पवित्र पोर्टलवरती जनरेट केला गेला. ओके, आणि त्यानंतर पहा प्रेफरन्स भरले किती एकूण, यात प्रेफरन्स किती जणांनी भरले जातील जनरेट केले, त्यानंतर प्रेफरन्स भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अजूनही कमी झालेली आहे. पहा तुम्ही इथे पाहू शकता 1,39,831 विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स फॉर्म हे भरले. आणि त्यानंतर पहा अजूनही याच्यामध्ये संख्या घटते. लास्टची जी स्टेप असते प्रेफरन्स फॉर्म लॉक करण्याची, त्याच्यामध्ये पहा 1,36,000 विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स फॉर्म हे लॉक केलेले आहे. पहा तुम्ही ते पाहू शकता टोटल विद्यार्थ्यांची नोंदणी होती, एक्झाम दिलेले किती विद्यार्थी? 2,16,000 आणि त्यातील विद्यार्थी प्रेफरन्स फॉर्म भरलेला किती आहे? 1,36,000. मग जर जवळपास विद्यार्थी हो याच्यामध्ये 1 लाखाच्या वरती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये विद्यार्थी कमी झालेले आहे, म्हणजे तुमचं मेरिट 101% जे आहे ते कमी लागणार आहे. ओके, हे जे अनालिसिस आपण पाहत आहोत कॅटेगरी वाईज तुमचा नेमका कट ऑफ काय आहे ते देखील आपण पाहत आहोत. ओके, शेवटपर्यंत तुम्ही पहा. जवळपास पहा तुम्ही याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, जवळपास 1 लाख विद्यार्थी जे आहेत 1,36,000 विद्यार्थ्यांनीच प्रेफरन्स फॉर्म हे लॉक केलेले आहे. म्हणजे तुमचं जे आता कॉम्पिटिशन आहे फक्त 1,36,000 विद्यार्थ्यांमध्येच असणार आहे. ओके, आणि आता तुम्ही थोडक्यात कॅटेगरी वाईज जागा पण तुम्हाला मी सांगतोय. SC कॅटेगरीच्या एकूण जागा तुम्हाला इथं दिसत आहेत पहा, 3147 जागा ह्या SC कॅटेगरीमधल्या आहेत. ओके, सब्जेक्ट वाईज अनालिसिस यांनी इथं दिलेलं नाही, पण कॅटेगरी वाईज अनालिसिस आहे SCचे आहे. त्यानंतर STचे आहे 3542 विद्यार्थी जागा इथं आहेत SCच्या आणि VJA विमुक्त जातीच्या 862 जागा आहेत. त्यानंतर NTB 404, NTCच्या 582 जागा आहेत, NTDच्या 493, SBCच्या 290 जागा आहेत, OBC 4024 जागा आहेत. ओके, EWSच्या बघा 2324 आणि ओपनच्या 6170 एकूण रिक्त जागा आहेत. हे कॅटेगरी वाईजचा अनालिसिस आहे. ओके, या देखील तुमचे जे काही तुमचा कट ऑफ आहे तो याच्याच बेसिसवरती ठरतो. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा बघा, पहिली ते पाचवी एकूण किती जागा आहेत? आपल्या एकूण जागा आहेत 21,678. ओके, यापैकी पहिली ते पाचवीचा वर्ग जो असणार आहे प्राथमिक, ओके, आपण त्याला प्रायमरी म्हणतो, first standard to fifth standard, एकूण किती जागा आहेत पहा इथं 10,240 जागा ह्या फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थच्या विद्यार्थ्यांना इथं शिक्षकांची पदे इथं फर्स्ट टू फिफ्थमध्ये भरणार आहेत. त्यानंतर सहावी ते आठवी या वर्गासाठी बघा 8,127 रिक्त पदे आहेत. ओके, सहावी ते आठवी म्हणजे एवढी जागा इथं भरणार आहेत. त्यानंतर नववी ते दहावीसाठी 2176. ओके, नववी ते दहावी आणि अकरावी बारावीसाठी बघा 1135 ही रिक्त पदे आहेत. ओके, तर त्यानंतर हे सब्जेक्ट वाईज देखील त्यांनी अनालिसिस केलेलं आहे. एकूण रिक्त पदाचा आढावा आहे. पहा, मराठी माध्यमाचे जे काही पदं आहेत ते 18,337. ओके, 18,337 हे मराठी मीडियमचे आहेत. इंग्लिश मीडियमचे 931, उर्दू मीडियमचे 1850, हिंदी मीडियमची 410, गुजराती 12 पदे आहेत, कन्नड मीडियमचे 88, बंगालीचे 4, त्यानंतर तमिळचे 8 आणि तेलुगूची 2 अशी सब्जेक्ट वाईज देखील ह्याच्यानुसार लँग्वेजनुसार देखील ह्याच्यामध्ये विभागणी त्यांनी केलेली आहे. आणि याचा तुम्हाला तुमच्या कट ऑफ काढण्यासाठी अतिशय हेल्प होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रो, कट ऑफ जो आहे ह्या वर्षी अतिशय कमी लागू शकतो आणि कमीत कमी मार्क्सवाले विद्यार्थी देखील याच्यामध्ये एंटर होऊ शकतात. ओके, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला इथं मी काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, ते तुम्ही पहा सगळ्यांनी. तर एकूण पहा 34 जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये एकूण 12,522 पदे इथं भरली जाणार. ओके, जिल्हा परिषदमध्ये. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये 2951, त्यानंतर नगरपालिकेमध्ये 477 आणि संस्था ज्या आहेत जिथं तुम्हाला विथ इंटरव्ह्यू, ओके, जिथं इंटरव्ह्यू घेऊन तुमच्या पदे भरली जाणार आहेत 5728. म्हणजे एकूण जागा आपल्या आहेत, एकूण भरणार किती आहेत 21,678. याच्यातून तुम्ही 5728 मायनस करू शकता, म्हणजे उर्वरित जागा ह्या डायरेक्ट भरल्या जाणार आहेत. जवळपास 15,000च्या वरती आसपास असू शकतं, तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता इथे. तर जवळपास बघा 15,000च्या वरती हे विद्यार्थी हे जे आहेत ते डायरेक्ट तुमच्या मेरिटच्या बेसिसवरती भरणार आहेत. पण विद्यार्थी मित्रो, याच्यामध्ये एकूण विद्यार्थ्यामध्ये तुमचं आता कॉम्पिटिशन किती आहे, 1,36,000 विद्यार्थी. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, 1,36,000पैकी बऱ्याच विद्यार्थ्यांचे अजूनही डॉक्युमेंट क्लिअर नाहीत. ओके, त्या डॉक्युमेंटमध्ये बरेच विद्यार्थी याच्यामध्ये बाद होऊ शकतात, डॉक्युमेंट्स नसणारे विद्यार्थी. त्याचमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं D.Ed B.Ed झालेलं नसतं, असे बरेच विद्यार्थी आहेत, पण त्यांनी टेट एक्झाम दिलेली आहे, त्यांचा स्कोअर चांगला आहे आणि तरी देखील स्कोअर चांगला आहे आणि without D.Ed B.Ed TET exam असताना देखील त्यांनी टेट एक्झाम दिलेली आहे आणि फॉर्म देखील भरलेला आहे, असे बरेच विद्यार्थी आहेत. ओके, त्यामुळे ते विद्यार्थी देखील याच्यामधील मायनस होऊ शकतात, त्यामुळे तुमचं मेरिट अजून कमी लागू शकतं याच्यामध्ये. ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे याच्यामध्ये पहा तुम्ही, एकूण जे विद्यार्थी आहेत 1,36,000, तर याच्यातले मॅक्झिमम विद्यार्थी हे याच्यामध्ये असं त्यांनी डिवाईड केलेलं नाही आहे, फर्स्ट स्टँडर्ड म्हणजे first to fifth, 6 to 8, 9 to 10 आणि 11 to 12 असे कॅटेगरीवाईज त्यांनी डिवाईड केलेलं नाही. पण पहा मॅक्सिमम फर्स्ट टू फिफ्थमध्ये मेरिट हे कमी का लागू शकतं ते तुम्हाला सांगतो. जास्तीत जास्त जागा ह्या पहिली ते पाचवीमध्ये आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed B.Ed झालेलं आहे. आणि माझ्या अंदाजेनुसार जवळपास पहा जर तुमचं 110 किंवा त्याच्या खाली देखील मार्क्स असतील 100पर्यंत तरी फर्स्ट टू फिफ्थमध्ये इथं लागू जाऊ शकतो. ओके, कारण याच्यामागचं महत्त्वाचं रिझन पहा, ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed B.Ed झालेलं आहे, टेट एक्झाम देखील बरेच विद्यार्थी क्वालिफाय आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. मग असे विद्यार्थी जर त्यांचा स्कोअर चांगला असेल 120, 130, असे विद्यार्थी काय करतील, ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, म्हणजे मास्टर डिग्री आहे, MSc म्हणा, MA म्हणा, MCom म्हणा, आणि त्यांचं B.Ed झालेलं आहे आणि TET paper 1 paper 2 पण पास आहेत, असे विद्यार्थी पहा 1 ते 5साठी देखील ते ॲपेअर होऊ शकतात, 6 ते 8साठी पण, कारण B.Ed आहे त्यांचं आणि पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. 9 ते 10साठी आणि 11 ते 12साठी देखील ते इथं अप्लाय करू शकतात. पण काय होतं पहा याच्यामध्ये, ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट चांगलं आहे तर मॅक्सिमम विद्यार्थी काय करतात, 11वी आणि 12वीलाच ते प्रेफरन्स देतात. ओके, तर जास्तीत जास्त कट ऑफ इथं लागू शकतो 11वी 12वीमध्ये. ओके, तर याच्यामध्ये विषयवाज देखील कमी लागू शकतो. जर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोमध्ये तुम्ही पाहिलं तर maximum subject wise cut off देखील याचा खाली लागू शकतो. कारण पहा, जर फिजिक्स म्हणा किंवा मॅथमॅटिक्स, केमिस्ट्री जर काही सब्जेक्टची जागा तिथं नसतील आणि तो कॅन्डिडेट अवेलेबल असेल, कमी असतील तर तिथं कट ऑफ हा कमी लागेल. पण मॅक्झिमम हाय कट ऑफ हा इथे लागू शकतो. त्यानंतर 9 ते 10, त्यानंतर 6 ते 8 म्हणजे 6वी ते 8वी आणि सगळ्यात कमी कट ऑफ जो आहे तुमचा लागणार आहे पहिली ते पाचवीमध्ये. याच्यामध्ये लागण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे, इथं जागा देखील खूप आहेत. पहा, 10,240 जागा आहेत आणि सहावी ते आठवीसाठी 8,127 जागा आहेत. नववी ते दहावीसाठी 2,176 जागा आहेत आणि 11वी 12वीसाठी फक्त आणि फक्त 1,135 जागा आहेत. पण विद्यार्थी मित्र हो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा, याच्यामध्ये आपल्याला अनालिसिस आपण ओव्हरऑल अनालिसिस करू शकतो, पण एक्झॅक्टली कट ऑफ आपल्याला इथं कुणीही सांगू शकत नाही. कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, कॅटेगरी वाईज. आता एखादा कॅन्डिडेट पोस्ट ग्रॅज्युएट आहे, MSc B.Ed आहे आणि टेट देखील क्वालिफाय आहे, ओके, आणि त्याचा स्कोअर आहे 100 आणि तो SC category आहे. तर बघा, कॅटेगरी वाईज त्याचा सब्जेक्ट काय आहे, कॅटेगरीज कोणती आहे, कॅटेगरीच्या जागा एकूण किती जागा आहेत, त्यानंतर त्या कॅटेगरीमध्ये देखील 11वी 12वीसाठी SC कॅटेगरीच्या किती जागा आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तिथं ग्राह्य धरल्या जातात आणि त्यानुसार तो कट ऑफ लागत असतो. पण एकंदरीत आपण जर अनालिसिस केलं तर याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट आढळून येते, जेवढे विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती त्यापैकी निम्मे विद्यार्थीच प्रेफरन्स फॉर्म हे लॉक केलेले आहेत आणि या 1,36,000 विद्यार्थ्यापैकी देखील बरेच विद्यार्थी जे आहेत ते या एक्झाममधून बाद होणार आहेत. कारण बऱ्याच विद्यार्थ्याकडे डॉक्युमेंटेशनचा प्रॉब्लेम आहे, ज्याच्याकडे आता जे काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काही विद्यार्थ्याकडे नसणार आहे, कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी नसेल, असे बरेच विद्यार्थी असू शकतात. म्हणजे त्यातून देखील ते विद्यार्थी निघू शकतात. आणि उर्वरित तुम्ही जर एकंदरीत याचा अंदाज तुम्ही काढलात, जवळपास एका जागेसाठी 6 ते 8 कॅन्डिडेट्स इथं अवेलेबल होऊ शकतात. म्हणजे कट ऑफ 101% हा कमी लागू शकतो. तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांना इथं एक तुम्हाला पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं गरजेचं आहे. ओके, आत्तापर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी करत आलेला आहात, इतक्या दिवसापासून तुम्ही याची वाट पाहिलीत, त्यानंतर प्रेफरन्स जनरेट केले आणि त्यानंतर प्रेफरन्स लॉक केले. आता तुमचं कट ऑफ आहे त्याच्यावरती तुमचं सगळं तुमची जी काही भरती आहे त्याच्यावरती डिपेंड असणार आहे कुठल्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर पहा, राहिली जागा ज्या 5728 जागा आहेत विथ इंटरव्ह्यूच्या, इथं मॅक्सिमम एकाच 3 कॅन्डिडेट असतात एका पोस्टसाठी. तर जवळपास इथं बघा संस्थामध्ये तर इथं देखील मेरिट अतिशय कमी लागू शकतं. 80 ते 90वाले देखील इथं लागू शकतात, सब्जेक्ट वाईज, कॅटेगरी वाईज जर तिथं अवेलेबल नसेल. ओके, तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काही बऱ्याच विद्यार्थ्यांना मेसेज करत आहेत की सर आमचा 80 स्कोर आहे, 89 स्कोर आहे, 100 स्कोर आहे, आम्हाला मिळू शकतं का नाही? तर तुम्हाला पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं खूप गरजेचं आहे. 100% तर आपण गॅरंटी देऊ शकत नाही, पण तुम्ही लास्टपर्यंत प्रयत्न करा. तर काही वेळेस जर त्या ठिकाणी जागा अवेलेबल नसतील, जर तुम्ही एखाद्या ज्या ठिकाणी तुम्ही प्रेफरन्स जनरेट केलेला आहे आणि ज्या संस्थेसाठी तुम्ही तिथे जाणार आहात, सपोज तुम्ही तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि तुम्हाला 90च मार्क्स आहेत, ओके, टेटमध्ये, आणि तुमचं MSc B.Ed आहे आणि तुम्ही ज्या संस्थेसाठी जाणार आहात तिथं कॅन्डिडेट खूप कमी गेलेले आहेत आणि तुमचा परफॉर्मन्स चांगला आहे, इंटरव्ह्यू छान झालेला आहे, तुमचा डेमो खूप छान झालेला आहे, त्या बेसिसवरती तुमचं तिथं 90 मार्क्स असतील, 80 मार्क्स असतील किंवा काही विद्यार्थ्यांचे 70 देखील मार्क्स असतील तरी देखील तिथं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असतात. ओके, 100% याच्यामध्ये चान्स असतात. ओके, पण मेरिट कमी जास्त होऊ शकतं, पण आता जास्तीत जास्त विद्यार्थी हे याच्यामध्ये बाद झाल्यामुळे 101% तुमचं स्कोर हा कमी लागू शकतो. ओके, तर हा एक तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह अप्रोच आहे. तर मॅक्सिमम तुम्ही विद्यार्थी तुम्ही स्वतः कट ऑफ काढू शकता, कारण तुम्हाला ऑलरेडी पवित्र पोर्टलवरती तुम्ही लिस्ट पहा की कशा पद्धतीनं कॅटेगरी वाईज जागा आहेत, एकूण पहिली ते पाचवीसाठी, सहावी ते आठवीसाठी, 11वी 12वीसाठी एकूण जागा किती आहेत, कॅटेगरी वाईज जागा तुम्हाला इथे दिसत आहेत. त्यानंतर एकूण रिक्त जागा किती आहे, आता एकूण विद्यार्थी किती आहेत आपल्याला कॉम्पिटिटर 1,36,000. ओके, त्यामध्ये तुम्ही बघू शकता सब्जेक्ट वाईज आणि एक अंदाजित कट ऑफ हा तुम्हाला देखील काढता येतो. आता तर विद्यार्थी मित्रो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण विद्यार्थी आता बरेच टेन्शनमध्ये आहेत की आम्ही आता सगळं केलेलं आहे पण आम्हाला याच्यामध्ये संधी मिळेल की नाही. तर एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं खूप गरजेचं आहे. ओके, शेवटपर्यंत तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, आता व्हिडिओ पाहताय तुम्ही कट ऑफचा म्हणजे 100% तुम्ही प्रेफरन्स लॉक केलेले आहेत, तर एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर बी पॉझिटिव्ह राहा, बी कूल आणि आपल्याला एक होप ठेवा की होऊ शकतं. जरी तुम्हाला डायरेक्ट भरतीमध्ये जरी नाही झालं तरी तुम्ही संस्थेमध्ये इंटरव्ह्यूसाठी तुम्ही ॲपेअर होऊ शकता. ओके, तर तिथं तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करा डेमोची किंवा ज्या सब्जेक्टसाठी तुम्ही जात आहात तो परफेक्ट तयारी करा आणि 100% तुम्ही आता पहा एखाद्या संस्थेवरती तुम्ही जात आहात तर त्याच्याबद्दल थोडी स्टडी करा. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ज्या संस्थेवर तुम्ही जाणार आहात त्याच्याबद्दल स्टडी करा. त्यानंतर तुमचा सब्जेक्ट काय आहे त्याच्यावरती व्यवस्थित तुम्ही तयारी करा, सगळे लेसन्स परफेक्ट करा आणि एक चांगल्यात चांगला डेमो रेडी करा, जेणेकरून तुमचा डेमो हा व्यवस्थित झाला पाहिजे, प्रेझेंटेशन व्यवस्थित करा आणि त्यानंतर जे काही टेक्निकल क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातील त्याच्यावरती बी पॉझिटिव्ह तुम्ही आन्सर द्या. जरी तुमचा स्कोर कमी असेल आणि तुमचा एक्सपिरियन्स असेल आणि तुमचा डेमो छान झालेला असेल तर 101% 70-80वाले देखील याच्यामध्ये लागू शकतात. ओके विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या गोष्टी कळल्या गेल्या पाहिजेत आणि भरतीमध्ये कुठल्याही प्रोसेसपासून ते वंचित राहणार नाहीत. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.